तात्पर्यनी चालले आहेत याबाबत सुनील नगर या ठिकाणी ती गोळा झाली ती माहिती आम्हाला मिळाल्यानंतर सदरचे नातेवाईक व संबंधित पोगल यांचे नातेवाईक यांना आम्ही पोलीस स्टेशन घेऊन आलो हे पहिल्यांदा हे दोन दु दो दुर्घटना झालेल्या आहे हे विद्युत विभागाचा याच्यामुळं या पोलिस साहेबांनी एक शब्द दिला होता आम्हाला की तुम्हाला न्याय देतोय या शब्दावर आम्ही इथं भागवान सरकड सरांकडनं शब्द भेट बे, भेटला शब्द दिले म्हणून एवढं उशीर थांबलो आहे आता न्याय भेटला आम्हाला हां मैत करा आता अंतविधी करा आता उद्या उद्या पर, परदेशी भेटू आपण म्हणून आपल्या आम्हाला एकंदरीत तुम्हाला असं वाटतं की एकत्रित पण त्यांनी न्याय देऊ शकले असे वाटत का तुम्हाला आम्हाला पहिल्यांदा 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 ह्या एमआरसी पोलीस चौकीमध्ये न्याय दिले आम्हाला न्याय भेटतो वाघमारे सरांनी जेवढं बोललो होतं त्या गोष्टी बरोबर त्यांनी चालल्यात आम्ही हा वाघमारे सरांचे फार आभार आहे आम्ही त्याने आम्हाला सहकार्य भरपूर केलं जसं ज्या शब्दाने त्यांनी बोललो होतं त्या ते शब्दाने त्यांनी चालले वाघाय सरांनी सरा। आणि पूर्ण पोलीस डिपार्टमेंटने आम्हाला ऐकलं आमचं ऐकलं आणि आम्हाला मार्ग भेटला आमचे जे शिष्याला अपघात झाला त्याच्यानंतर त्याचे काय परिवाराचा विचार करण्यात आम्ही पोलिसांनी पुढं मांडलं वाघमार सरांना पुढं मांडलं त्यांनी सगळ्यांनी सहकार्य करून परिवाराचा विचार करून त्यातन एक मार्ग काढले आम्हाला आभारी आम्ही पोलिस चौकीस पूर्णपणे वाघमार सरांचा सुद्धा आभारी आहे जय हिंद जय हिंद जय महाराष्ट्र जय तीन आठ वीसशे पंचवीस रोजी सकाळी साधारण अकरा वाजण्याच्या सुमारास अशोक पोंगुल यांच्या निवासस्थानी प्लॉट नंबर तीन सुनील नगर या ठिकाणी बोर्ड बसवण्याचे लोखंडी प्रेमचा बोर्ड बसवण्याचे काम चालू होते ते काम करीत असताना मृतक राजशेखर नारायण दोन तू वैचाळीस व गंगाधर ताटी व एक किल्लेस यांना विजेचा शॉक लागून दोघ बेशुद्ध झाले बेशुद्ध झाले तर रणा सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी तात्काळ तेथील लोकांनी हलवले सदरची माहिती मिळाल्यानंतर आम्ही सदर ठिकाणी घटनास्थळी भेट दिली तसेच आमचे चौकशी अधिकारी यांना सूचना देऊन सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी रवाना केली सिव्हिल हॉस्पिटल येथे रवाना केल्यानंतर तेथे त्यांच्यावर ते ते पोस्टमॉर्टम करण्यात आले त्याच्यानंतर सदरचे बॉडी ही सुनील नगर येथे मृतकाचे अंत्यविधीसाठी आणण्यात आले होते त्या दरम्यान नातेवाईक यांनी व सदरची घटना अशोक पोंगुल हे जबाबदार आहे आणि त्यांच्यावर कारवाई झाली आहे करावी याबाबत सुनील नगर या ठिकाणी ते गोळा झाले होते ती माहिती आम्हाला मिळाल्यानंतर सदरचे नाते नातेवाईक व संबंधित पोंगल लेनचे नातेवाईक यांना आम्ही पोलीस स्टेशन येथे घेऊन आलो त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन येथे चर्चा झाली चर्चे मृतकाचे नातेवाईक यांचे समाधान झालेले आहे आणि त्यांनी सदरच्या मृतकावर रात्री अंत्यविधी केलेला आहे